नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या पांडुरंगाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, तुझा लागो लळा, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, तुझा लागो लळा, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दूर तुझी रे पंढरी, कसा येऊ मी मंदिरी, भक्ती माझ्याही अंतरी, दर्शन दे लवकरी. दूर तुझी रे पंढरी, कसा येऊ मी मंदिरी, भक्ती माझ्याही अंतरी, दर्शन दे लवकरी. तूच विधाता पंढरीनाथा जवळ मजला घे, तूच विधाता पंढरीनाथा जवळ मजला घे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, तू झाला गोलळा, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मी तुझ्या रे चिंतनी, तुझा ध्यास ध्यानी मनी, मी आलोय दुरुनी सर्व माया ही सोडूनी. मी तुझ्या रे चिंतनी, तुझा ध्यास ध्यानी मनी, मी आलोय दुरुनी सर्व माया ही सोडूनी. रुक्मिणी मातेचे एकदा मजला दर्शन घेऊ दे, रुक्मिणी मातेचे एकदा मला दर्शन होऊ दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.
भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, तुझा लागो लळा. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मी आंधळा रे देवा धाव घे तू सत्वरी, पाहिन तुझी ही पंढरी धन्य होईल या जीवनी. मी आंधळा रे देवा धाव घे तू सत्वरी, पाहिन तुझी ही पंढरी धन्य होईल या जीवनी. चंद्रभागेचे एकदा मजला स्नान घडू दे, चंद्रभागेचे एकदा मला स्नान घडू दे. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, तुझा लागो लळा. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.